राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची कन्या आणि युवक काँग्रेसच्या प्रदेश महासचिव शिवानी वडेट्टीवार यांनी पक्षश्रेष्ठींकडे Chandrapur लोकसभेचे तिकीट मागितले आहे. त्यामुळे काँग्रेसच्या तिकिटासाठी येत्या काळात मोठी चुरस बघायला मिळणार आहे. Chandrapur Lok Sabha तथा काँग्रेसचा बालेकिल्ला, मात्र मागील काही निवडणुकीत भाजपने आपली पकड या क्षेत्रावर घट्ट केली होती. भाजपचे हंसराज अहिर या क्षेत्रातून तब्बल 3 वेळा विजयी झाले होते. मात्र 2019मध्ये राज्यात मोदी लाट असताना शिवसेनेचा आणि आमदारकीचा राजीनामा देऊन ऐनवेळी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांनी विजय मिळवला होता. या विजयात ओबीसी समाजाची गठ्ठा मते धानोरकर यांच्या पारड्यात पडली होती. मात्र बाळू धानोरकर यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी आमदार प्रतिभा धानोरकर यांनी लोकसभा लढविण्याची तयारी सुरू केली आहे. यासोबतच विजय वडेट्टीवार यांनीही पक्षाने आदेश दिल्यास लोकसभा लढू असे म्हटले आहे. अशात शिवानी वडेट्टीवार यांनी आता पक्षाकडे तिकीट मागितल्याचे सांगितले. एवढेच नाही तर काँग्रेसच्या वतीने आणि विजय क्रांती संघटनेच्या माध्यमातून मागील 5 वर्षापासून या क्षेत्रात काम करीत असल्याचे म्हटले आहे. त्यामुळे लोकसभेच्या तिकिटावरून काँग्रेसमध्ये मोठी चुरस निर्माण झाली आहे. एकंदरीत काँग्रेस पक्षश्रेष्ठी तिकीट नेमकी कुणाला देतात हे येणाऱ्या काळातच कळणार आहे.
मी एक युवक नेता म्हणून, युवक काँग्रेसच्या माध्यमातून एक कामगार नेता म्हणून, विजय क्रांती कॉन्ट्रॅक्ट लेबर्सची जी आमची युनियन आहे याच्या माध्यमातून मागच्या अनेक वर्षापासून, मला वाटते 5-6 वर्ष झाले मी जिल्ह्यामध्ये काम करत आलेली आहे. आणि एक पार्टीची एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून नक्कीच माझी पण कुठे ना कुठे इच्छा आहेच की पार्टीने मला सुद्धा संधी द्यायला हवी म्हणून. आणि याच अनुषंगाने मी पार्टीला तिकीट मागितलेली आहे. आता पुढे सगळं काही हायकमांडच्या हातामध्ये असतात. हे लोकसभेचं जे पण निवडणुका असतात ते काँग्रेस पक्षाचं हायकमांड ठरवतात की कोणाला निवडणुका लढवायचं, कोणाला नाही. मी एक कार्यकर्ता म्हणून माझी इच्छा व्यक्त केलेली आहे. पुढे सगळं काही काँग्रेस पक्षाच्या हातामध्ये आहे.